नमस्कार, the Jhakaas रेसिपीमध्ये मी कोमल आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत जशी गाड्यावर मिळते ना तशी तिखट गोड चटणी आणि खट्टा पाण्याची रेसिपी पाहणार आहोत. एकदा नक्की करून पहा. रेसिपीला सुरुवात करण्यासाठी आपण अगोदर गॅस पेटूया, त्यावर एक टोप ठेवूया आणि त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकूया. त्यानंतर अर्धी वाटी चिंच टाकूया. हे सगळं समप्रमाणात घेतले. अर्धी वाटी खजूर आणि अर्धी वाटी गूळ. तुम्हाला जास्त गोड हवी असेल ना चटणी तर जास्त गूळ टाका. आणि हे सगळं आहे ना असं मिश्रण 10 मिनटं शिजवून घ्यायचं. हे पहा, असं शिजवून घेतलं. हे पहा, असं शिजवून घ्यायचं. थंड करून एक पुरणाची चाळण असते ना आपली, ती घ्यायची आणि त्याच्यावर खाली एक टोप ठेवायचा त्याच्या आणि असं सगळं गाळून घ्यायचं मिश्रण. हे पहा, असं गाळून घेतलं की जे मिश्रण तयार होतं ना ते असं एका टोपामध्ये काढून पुन्हा त्यामध्ये गॅसवर ठेवायचं आणि त्यामध्ये जिरेपूड, धनेपूड, तिखट मीठ, चाट मसाला हे सर्व एक एक चमचा टाकायचं आणि मिक्स करायचं. हे पहा, आणि एक उकळी काढायची. मस्त मिठा चटणी तयार आहे पहा. त्यानंतर आपण तिखट पाणी आहे ना ते तयार करूया. त्यासाठी एक वाटी कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी पुदिना घेतला आहे, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपल्याला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे घ्या, कमी जास्त. त्यानंतर 1 इंच आलं घेतलं आहे, 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि 1 चमचा जिरे घेतले पहा, 1 चमचा काळं मीठ घेतले आणि 1 चमचा आपण जे घरी वापरतो ना रोज जेवणामध्ये ते 1 चमचा मीठ घेतले. हे सगळं बारीक पेस्ट केली पहा आणि ती अशी गाळून घ्यायची. हे पहा, पूर्ण सगळी पेस्ट ओतली मी आणि गाळून घ्यायची. जो चोथा राहील तो टाकून द्यायचा. मस्त अशी गाळून घ्यायची आणि ती एका टोपामध्ये काढायची आणि त्यामध्ये 1 चमचा चाट मसाला. आणि हे पहा, दुकानात बघा सोनाजी जलजिराचं पॅकेट मिळतं 1 रुपयाला, ते एक मी टाकले पूर्ण. हे पहा, आणि पूर्ण हलवून घ्यायची चटणी. तयार आहे खट्टा पाणी, तिखट पाणी. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.